पेसा आंदोलनामुळे खरं तर संपूर्ण राज्यभर चर्चेत आलेले अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते नरहरी झिरवाळ माझ्यासोबत आहेत. साहेब, पेसा आंदोलन झालं, त्यावरती शासनाचा जी आर देखील आला, समाधानी आहेत का? पुढची काय आता आपली भूमिका आहे?
आता समाधानी आहेच, कारण आजपासूनच राज्यभर तशा परवाच सूचना सगळ्या सचिवांमार्फत सगळ्या आयुक्तांना त्या ठिकाणी देण्यात आल्या होत्या आणि त्याप्रमाणे राज्यभर ती कार्यवाही चालू झालेली आहे. आज अनेक ठिकाणी मुलांना ज्यांच्या ज्यांच्या भरती प्रक्रिया कंप्लीट झाल्या होत्या त्यांना आज लगेच ऑर्डर इश्यू करून आजच दुपारनंतर ती मुलं जॉईंट होतील, काही उद्या जॉईंट होतील. आज नाशिकमध्ये सुद्धा अडीचशे तीनशे ऑर्डर तयार झालेल्या आहेत, त्या आज दुपारी तीन वाजता काहीतरी ते त्या लोकांना देतील, त्याच्यानंतर ते लगेच रुजू होतील. म्हणजे समाधान माझं म्हणण्यापेक्षा सर्व समाजाचं समाधान आणि दुसऱ्या बाजूनं ह्या भरस भ पेसा भरतीमुळं जे काय अडकलेली इतरही भरती होती, जसं ओ बी सी मध्यंतरी ओ बी सी सुप्रीम कोर्टात गेले त्यावेळेला भरती थांबली, नंतर मराठा ओ बी सी हा जो काही वाद झाला त्याच्यातही भरती प्रक्रिया थांबली आणि अशा दोन्ही चारही बाजूने जी काही भरती प्रक्रिया थांबली होती ती मुख्यमंत्री महोदयांनी, उपमुख्यमंत्री महोदयांनी दोघांनी त्या तिघांनी त्या दिवशी लगेचच सगळ्या स सचिव मंडळीला आदेश करून रखडलेली इतरही जी जनरल भरती आहे, नोकर भरती, ती सगळीच चालू करण्याच्या संदर्भात आदेश दिले. त्याप्रमाणे आदिवासी विभागाची लगेचच पाच तारखेला जाहिरात देखील आली आणि वीस तारखेपासून वीस तारखेपर्यंत मला वाटते ॲप्लिकेशन स्वीकारण्याची कार्यवाही सुरू झाली. याचा अर्थ पेसाचा फायदा हा निव्वळ पेसाला झाला असं नाही किंवा आदिवासीला झाला असं नाही, तर जनरल मुलांनासुद्धा त्या ठिकाणी ॲप्लिकेशन करायला संधी मिळाली, म्हणून समाधानी आहे.
साहेब, आपण जर बघितलं तर त्यांनी नाशिकमध्ये देखील महिनाभर उपोषणाला बसले होते, त्यांनी मोर्चा देखील काढला होता. एवढं सगळं करून कुठेतरी मागण्या मान्य होत नव्हत्या, अखेर तुम्ही आंदोलन केलं मंत्रालयामध्ये आणि त्यानंतर जाग आली. कसं बघतायत की असं आंदोलन केल्यावरच सरकारला जाग येते का? तुम्ही स्वतः सरकारमध्ये देखील आहात.
नाही, सरकार तसं सुप्रीम कोर्टात कोर्टात जी इतर इतर लोकं जी कोर्टात गेली होती तर कोर्ट हे सर्वोच्च आहे आणि म्हणून शासनालाही असं वाटत होतं का आज न उद्या निकाल लागेल, निकालानंतर आपण ती कार्यवाही किंवा भरती प्रक्रिया करू. पण ती शेवटी कोर्टाला तर आपण कोणी शासन म्हणा किंवा आपण वैयक्तिक आदेश नाही करू शकत का बाबा असं असं आहे. आणि म्हणून शासनानं जे काय ॲफिडेविट दिलं होतं का कोर्टाचा निर्णय न होता शासनानंच कबूल केलं होतं का आम्ही कुठल्याही प्रकारची भरती प्रक्रिया करणार नाही आणि त्याच्यावर थोडंसं आमचा आक्षेप होता का बाबा कोर्टानं निकालच दिला नाही, एस नो म्हटलंच नाही तर आपण ॲफिडेविट देण्याचं कामच नव्हतं. परंतु नंतर हे जेव्हा ध्यानात आल्यानंतर अर्जन्सी अर्जन्सी मेन्शन केली. सरकारला आम्ही सांगितलं की बाबा सात आठ वर्षापासून आमच्या इकडच्या, म्हणजे आमच्याच इकडच्या नाही तर पूर्ण राज्यभर ज्या झेडपीच्या शाळा असतील किंवा आरोग्य विभागाच्या A N M J N M असतील, अंगणवाडी सुपरवायझर असतील, वन विभागाचे निरीक्षक असतील किंवा वन तुमचे वनातले कामगार असतील किंवा फॉरेस्टर आपण जे म्हणतो, ह्या लोकांच्या भरत्या होऊन चार चार वर्ष दोन दोन वर्ष काहींचे झाले, तेव्हापासून ती ही मुलं तिष्ठत होती. अक्षरशः काही मुलांना तर ऑर्डर दिल्या होत्या, ती ड्युटीवरसुद्धा दोन दोन चार चार दिवस दहा दिवस गेले आणि तोंडी आदेशानं त्यांना थांबवलं आणि थांबवल्यामुळं तो किती त्यांची अवहेलना झाली असेल. आणि म्हणूनसाठी अर्जन्सी कळवून शासनानं सुद्धा अतिशय चांगली अर्जन्सी कळवली का एक शाळेत एक शिक्षक आणि सात वर्ग, चार वर्ग एक शिक्षक, अशा पद्धतीनं हे सात आठ वर्षापासून ग्रामीण भागात पूर्ण महाराष्ट्रात चालू होतं. आणि म्हणून शासनालाही वाटत होतं द्यावी नोकरी पण पक्की द्यावी, कायदेशीर कुठं अडचण येऊ नये म्हणून शासनानं बरेच दिवस तो प्रयत्न केला. पण शासनाच्या निदर्शनास आलं का कोर्टाकडून अजूनही ती सुनावणी लागली जात नाही. अर्जन्सी कळवल्यानंतर सुद्धा सुनावणी लागली नव्हती. रेग्युलर सहा सात दिवस सुनावण्याचा म्हणजे सुनावणीची तारीख पडायची पण सुनावणी व्हायची नाही. आत्ता त्या आदल्या दिवशी जेव्हा आम्ही तीस तारखेला जे आंदोलन केलं आम्ही महात्मा गांधींच्या पुतळ्यासमोर, त्यात पिचड साहेबसुद्धा होते आणि सगळे आमदार, सगळे खासदार, माजी आमदार अशी लोकं असताना त्या दिवशी मुख्यमंत्र्यांनी आमची बैठक घेतली आणि सांगितलं का उद्याची तारीख काही हो, ती आपल्या बाजूनी लागो, विरोधात लागो किंवा सुनावणीच नाही जरी झाली तरीही बी प्लॅन करून ह्या मुलांना आपण ऑर्डर देऊ. आणि मग दुसऱ्या दिवशी काही सुनावणी झाली नाही, तारीख बोर्डावर आली नाही, ती चौदा तारखेला गेली आणि मग चौदा तारखेपर्यंत आचारसंहिता लागेल काय सांगता येत नाही. म्हणून मग त्याच्यानंतर आम्ही मुख्यमंत्री महोदयांबरोबर, उपमुख्यमंत्री दोन्ही त्यांच्याबरोबर आम्ही चर्चा केली की बाबा आता काय, आपण तर म्हणत होता तीस तारखेला बी प्लॅन, तर मग आता बी प्लॅन करा, तो काही होत नव्हता. आणि म्हणून हे लक्ष वेधण्यासाठी म्हणून आम्ही ते केलं.
बरं,
पण त्याचा परिणाम थोडासा वाईट असा झाला. वाईट म्हणजे लोक म्हणतात सरकारमध्ये आहेत, संविधानिक पदावर आहेत, पण सरकारमध्ये कोणी पाठवलं? समाजाने पाठवलं. सगळ्या आमदारांना कोणी पाठवलं? समाजाने पाठवलं. समाजाने पाठवलं नसतं संविधानिक पदावर गेलोच नसतो, म्हणजे पहिला समाज. आणि म्हणून हा प्रकार त्या ठिकाणी करावा लागला.
समाज पुन्हा विधानसभेत पाठवणार?
अपेक्षा आहे माझी, समाजाने पाठवावा अशी विनंती आहे माझी, कारण एवढ्यावरच संपलेलं नाही, अजून खूप काही करणं बाकी आहे.
बरं, गोकुळ झिरवाळांचं काय?
गोकुळ झिरवाळांचं चाललं आहे तुतारीकडे लढायचं, तर बघू आम्ही त्याला बसू का बाबा नको असं करू, एक तर तू इकडे येऊन उभा राहा असं नाही, मी कशाला तिकडे जाऊ, मी दादाबरोबर दादाबरोबर.
तुम्ही तिकडे जा. बरं, आता आदिवासींचा पेसाचा मुद्दा निघाला आहे, मार्गी लागला कुठेतरी. दुसरीकडे आदिवासी आरक्षण, धनगर आरक्षणाचा प्रश्न सुरू आहे, त्यावर काय आपली भूमिका आहे?
नाही, धनगरांच्या आरक्षणाच्या संदर्भात आम्ही तेच म्हणतो, त्या धनगर बांधवांनाही अगदी शेंडगे साहेबांना भेटलो मी, सगळे सगळे आम्ही एकमेकाला भेटत असतो ना, आम्ही म्हणत असतो का बाबा तसा तुम्हाला रिझर्वेशन पाहिजे, तर आमचीही विनंती आहे सरकारला का त्यांना साडेतीन टक्क्यात होत नसेल तर किती वाढवून द्यायचं ते सरकारने ठरवावं आणि तेवढं वाढवून द्यावं, त्यांना कसं बजेट द्यायचं ते त्यांनी द्यावं. फक्त आदिवासींमधला आग्रह हा अगदी बरोबर नाही.
बरं, जागा वाटप आता बैठका सुरू आहेत. आपल्या अजित पवार गटाची काय मागणी आहेत, किती जागा आपल्या मिळत अशा अपेक्षा?
त्या संदर्भात मी काय माहिती घेतलेली नाही, कारण आता ह्या पाच सात दिवसापासून मी फुल फक्त पेसा आणि पेसा ह्याच्यावरच होतो, त्याच्यामुळं मला राजकारणातलं सांगता येत नाही, मतदारसंघातलं सांगता येत नाही. अक्षरशः मी मतदारसंघात अठरा एकोणावीस दिवस झालेत मी गेलो नाही, कारण मा आपल्या तिथं त्या सुरुचीवर तीनशे साडेतीनशे मुलं मुक्काम पोस्ट त्यांचा तिथं होता, अगदी खाली झोपायचे फरशीवर. हे कोणीही माणूस असेल त्याला ते पाहणं अशक्य होतं. म्हणून मी सगळ्या समाजाला एकच सांगायचं होतं मला का बाबा मी थांबलोय तर मी काय सहज म्हणून थांबलो नाही, एक समाज हितासाठीच मी थांबलो. अक्षरशः पित्रासुद्धा मी तिथंच केली आणि त्या मुलांमध्ये केली.
साहेब, शेवटचा प्रश्न, तुम्ही ज्येष्ठ नेते आहात, कुठेतरी वाटतं की पुन्हा अजित पवार गट शरद पवार गटाने एकत्र यावं, ते फायद्याचं राहील म्हणून?
आता जनतेत तर तशा पद्धतीचं खूप चर्चा आहे, पण आता पवार साहेब आहेत, अजित दादा आहेत, ही मोठी माणसं आहेत, जयंत पाटील आहेत किंवा प्रफुल्लभाई पटेल आहेत, भुजबळ साहेब आहेत, यांनी वरिष्ठांनी जो निर्णय घेतला त्याच्याबरोबर आम्ही राहू.
बरं, पण फायदा होऊ शकतो परत एकत्र वाटतं?
जनतेच्या याच्यातून तरी वाटतं.
एकंदरीतच हे होते नरहरी झिरवाळ साहेब. पण जर बघितलं तर पेसा आंदोलन खरं तर त्यांनी विषय जो आहे तो मार्गी लावलेला आहे आणि त्याचा निश्चितच फायदा देखील कुठेतरी आदिवासी बांधवांना होणार आहे आणि याचं समाधान असल्याचं त्यांनी भावना ज्या आहे ते व्यक्त केलं आहे. कॅमेरामॅन विकी पवार सह Pranjal Kulkarni, N D T V Marathi, Nashik.